सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. मी तुमची आवडती लाडकी गायिका निशाताई धोंगडे आज तुम्हाला आनंदाची बातमी देण्यासाठी तुमच्या समोर आलेली आहे. ती आनंदाची बातमी अशी आहे की आज नवीन यूट्यूब चॅनल ओपन झालेलं आहे. त्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Rahul Shinde official YouTube channel. पुण्याचा राघव म्हणजे तुमचा लाडका राघव Rahul Shinde यांचं हे यूट्यूब चॅनल आहे. ते आज त्यांनी ओपन केलेलं आहे. त्यांची छान अशी ग्रीप पकडलेली आहे आणि त्यांचे जितके फॅन फॉलोअर्स आहेत ते आता त्या यूट्यूब चॅनलवर जाऊन त्याला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायचं आहे. त्या यूट्यूब चॅनलवर अगदी धम्माल अशी गाणी येणार आहेत, लाईव्ह आणि रेकॉर्डेड गाणी येणार आहेत. त्यामध्ये माझंसुद्धा गाणं असणार आहे. सो तुम्हाला आमचे सगळे गाणे ऐकण्यासाठी त्या यूट्यूब चॅनलवर जावं लागेल आणि फॉलो करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल आणि शेअर करावं लागेल. वाट कशाची बघता? लवकर मोबाईल काढायचा आणि Rahul Shinde Music या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला लगेच शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायचं आहे.